दुसऱ्या महायुद्धानंतरच्या जगात आपण डोळे उघडले. पण हे जग जसं आज आहे तसं ते आपोआप घडलं नाही.
नाही, अजिबात नाही.
ते काही संस्थांनी, काही करारांनी आणि काही कल्पनांनी विणलं आहे.
हम्म.
आज आपण याच विणीचा धागा उलगडणार आहोत. आपल्या श्रोत्यांनी पाठवलेल्या नोट्सच्या आधारे आपण त्या आंतरराष्ट्रीय संस्थांचा आढावा घेणार आहोत, ज्यांनी गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून जागतिक राजकारण, अर्थकारण आणि आपलं दैनंदिन जीवन घडवलं आहे.
बरोबर. आणि हा केवळ तारखा आणि मुख्यालयांचा पाढा वाचण्याचा प्रकार नाहीये.
नाही नाही.
आपण या संस्थांच्या जन्मामागची कारणं शोधणार आहोत. दुसऱ्या महायुद्धाच्या राखेमधून एक नवीन, स्थिर जग निर्माण करणाऱ्यांपासून ते हं, आजच्या काळात त्याच जगाच्या नियमांना आव्हान देणाऱ्या नवीन गटांपर्यंतचा हा प्रवास आहे.
खरंय. या संस्था म्हणजे जागतिक इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत.
अगदी.
तर मग चला या प्रवासाला सुरुवात करूया. आपण सुरुवात करणार आहोत त्या दोन संस्थांपासून ज्यांना ब्रेटन वुड्सच्या जुळ्या बहिणी म्हणून ओळखलं जातं.
हो.
इथूनच खऱ्या अर्थाने आजच्या जागतिक आर्थिक व्यवस्थेचा पाया रचला गेला.
अगदी खरंय. एकोणीसशे चौवेचाळीस साल म्हणजे बघा, जग दुसऱ्या महायुद्धाच्या खाईत होरपळून निघालं होतं.
हम्म.
अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्या होत्या. पुन्हा एकदा एकोणीसशे तीस सारखी जागतिक महामंदी येऊ नये
हो, ती भीती होतीच.
आणि देशांनी एकमेकांशी आर्थिक युद्धे करू नयेत यासाठी अमेरिकेतील ब्रेटन वुड्स नावाच्या ठिकाणी चौवेचाळीस देशांचे प्रतिनिधी एकत्र आले आणि त्यातूनच जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा जन्म झाला.
अच्छा, म्हणजे या संस्थांची निर्मितीच मुळात भविष्यातील संघर्ष टाळण्यासाठी झाली होती.
बरोबर.
यातली पहिली बहीण जागतिक बँक, वर्ल्ड बँक, हिचं नेमकं काम काय आहे?
हो. जागतिक बँकेचं मुख्य काम आहे विकासासाठी मदत करणं. म्हणजे सुरुवातीला युद्धात उद्ध्वस्त झालेल्या युरोपच्या पुनर्बांधणीसाठी मदत केली गेली आणि नंतर विकसनशील देशांमधील गरिबी कमी करण्यासाठी आणि पायाभूत सुविधा उभारण्यासाठी दीर्घकालीन कर्ज देण्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं.
ओके. म्हणजे अम, समजा एखाद्या देशाला धरण बांधायचं आहे.
हो, धरण बांधायचे आहेत, रस्ते बांधायचे आहेत किंवा शिक्षण व्यवस्था सुधारायची आहे, तर जागतिक बँक त्यांना कमी व्याजात मोठं कर्ज देईल.
आणि सध्या भारतीय वंशाची अजय बंगा तिचे अध्यक्ष आहेत, ही एक महत्वाची गोष्ट आहे.
हो, नक्कीच.
पण मग दुसरी बहीण आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे I am F, हिचं काम वेगळं कसं आहे? कारण दोन्ही संस्था कर्जच देतात, नाही का?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि यातील फरक समजून घेणं गरजेचं आहे.
हम्म.
जागतिक बँक ही विकासासाठी म्हणजे भविष्यासाठी कर्ज देते, तर I am F ही आर्थिक संकटात सापडलेल्या देशांसाठी.
एक प्रकारे इमर्जन्सी वॉर्डसारखी आहे.
Emergency ward.
हो. समजा एखाद्या देशाची आयात निर्यातीपेक्षा खूप जास्त झाली आणि त्यांच्याकडे परकीय चलन म्हणजे डॉलर्स संपले, याला बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे बीओपी संकट म्हणतात.
अच्छा.
अशावेळी देश अत्यावश्यक वस्तूही आयात करू शकत नाही. तेव्हा I am F अल्पकालीन कर्ज देऊन त्या देशाला तात्पुरता दिलासा देते.
जेणेकरून त्यांची अर्थव्यवस्था कोसळू नये.
अगदी.
म्हणजे थोडक्यात, एकीकडे घराच्या बांधकामासाठी कर्ज, ती झाली वर्ल्ड बँक.
बरोबर.
आणि दुसरीकडे अचानक आलेल्या मेडिकल बिलासाठी कर्ज, ते झालं I am F.
वाह.
हे सोपं आहे.
हो, हा फरक आहे.
पण I am एफच्या एस डी आर किंवा पेपर गोल्ड या संकल्पनेबद्दल नेहमी ऐकतो.
हम्म.
हे नक्की काय आहे?
एस डी आर म्हणजे स्पेशल ड्रॉइंग राईट्स. याला आपण देशांसाठी असलेलं एक खास आंतरराष्ट्रीय क्रेडिट कार्ड समजू शकतो.
अच्छा.
हो, हे प्रत्यक्ष चलन नाही, सोनंही नाही. ही I am एफने निर्माण केलेली एक मालमत्ता आहे, जी सदस्य देश एकमेकांशी व्यवहार करण्यासाठी किंवा आपलं परकीय चलन भांडार मजबूत दाखवण्यासाठी वापरू शकतात.
म्हणजे संकटाच्या काळात हे खूप उपयोगी ठरतं.
खूप.
पण या दोन्ही संस्थांवर, विशेषतः I am एफवर असे आरोप होतात की त्या कर्ज देताना खूप कठोर अटी घालतात.
हो, हा एक मोठा आणि खरा वाद आहे.
ज्यामुळे देशांना आपले खर्च कमी करावे लागतात आणि त्याचा फटका तिथल्या सामान्य नागरिकांना बसतो.
अगदी. याला स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम्स म्हणतात. I am F मदत करते, पण त्या बदल्यात देशांना आर्थिक शिस्त लावायला सांगते.
जसं की?
जसं की सबसिडी कमी करणे किंवा सरकारी कंपन्यांचे खाजगीकरण करणे. उद्देश चांगला असला तरी अनेकदा याचे सामाजिक परिणाम गंभीर होतात.
हम्म, समजलं. ठीक आहे, म्हणजे ह्या दोन्ही संस्था वॉशिंग्टन डी सीमध्ये बसून जागतिक अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवतात. हे लक्षात ठेवण्यासाठी एक मजेशीर युक्ती आहे.
कोणती?
ज्यांच्याकडे स्वतःची बँक आहे आणि भरपूर फंड आहे, तेच लोक वॉशिंग्टन मशीन वापरतात. वॉशिंग्टन.
ही युक्ती या संस्थांच्या जागतिक प्रभावाला अधोरेखित करते.
हो ना.
पण आर्थिक व्यवस्थेसोबतच शिक्षण आणि संस्कृतीसाठीही त्याच काळात पायाभरणी झाली. आपण संयुक्त राष्ट्रांच्या दोन महत्त्वाच्या एजन्सी पाहूया, युनेस्को आणि युनिसेफ.
हो, एकोणीसशे पंचेचाळीस सेहेचाळीसचा तोच काळ. युनेस्कोचं मुख्यालय पॅरिसमध्ये. वर्ष लक्षात ठेवायला सोपं आहे.
कसं?
एकोणीसशे पंचेचाळीसला जगात शांती म्हणजे U N आली आणि सोबतच शिक्षण म्हणजे युनेस्को पण आलं. आणि मुख्यालयाची ट्रिक तर अजूनच सोपी आहे.
सांगा.
सायन्स आणि कल्चर शिकायला लोक फॅशनच्या गावी म्हणजेच पॅरिसला जातात.
छान आहे. आणि युनेस्कोचं काम खरंच खूप महत्वाचं आहे.
जगभरातील जागतिक वारसा स्थळे म्हणजे वर्ल्ड हेरिटेज साइट्स घोषित करून त्यांना संरक्षण देण्याचं काम ही संस्था करते.
बरोबर.
तर दुसरीकडे युनिसेफ म्हणजे युनिसेफ ही संस्था लहान मुलांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी काम करते. याचं मुख्यालय न्यूयॉर्कमध्ये आहे.
याचीही एक छान ट्रिक आहे. वर्षासाठी छेकुले म्हणजे लहान मुले.
तर छेचाळीस, फॉर्टी सिक्स.
अगदी. आणि मुख्यालयासाठी लहान मुलांना, चिल्ड्रनला नेहमी न्यू खेळणी पाहिजे असतात. न्यू म्हणजे न्यूयॉर्क.
तर हा झाला तो पाया जो दुसऱ्या महायुद्धानंतर रचला गेला.
आर्थिक स्थिरता, शिक्षण, संस्कृती आणि मुलांचे हक्क.
हो, पण केवळ इतकंच पुरेसं नव्हतं. देशांनी एकमेकांशी व्यापार कसा करायचा याचे काही नियम हवे होते. आणि इथे आपण वॉशिंग्टनहून थेट स्वित्झर्लंडमधील जिनेवाकडे येतो.
अच्छा, म्हणजे ज्याप्रमाणे वॉशिंग्टनमध्ये जागतिक अर्थव्यवस्थेचे नियम लिहिले गेले, त्याचप्रमाणे जागतिक व्यापार आणि आरोग्याचे नियम लिहिण्याचे केंद्र जिनेवा बनले.
बरोबर. सुरुवात करूया जागतिक व्यापार संघटनेपासून, डब्ल्यू टी ओ.
डब्ल्यूटीओची स्थापना तशी बरीच उशिरा झाली, एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव रोजी. पण तिचं मूळ आहे एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या गॅट नावाच्या करारात.
GATT.
General Agreement on Tariffs and Trade. यात अनेक त्रुटी होत्या, म्हणून त्याच्या जागी एक शक्तिशाली आणि नियमबद्ध संस्था म्हणून डब्ल्यूटीओची निर्मिती झाली.
आणि तिचं मुख्य काम काय आहे? फक्त व्यापार वाढवणे एवढंच?
नाही, फक्त वाढवणे नाही, तर तो व्यापार निष्पक्षपातीपणे आणि नियमानुसार व्हावा हे पाहणे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांची dispute settlement mechanism.
Dispute settlement mechanism? हो. अ, समजा देश अ ने देश ब च्या वस्तूंवर अन्यायकारक कर लावले, तर देश ब डब्ल्यू टी ओकडे तक्रार करू शकतो.
ओके.
डब्ल्यू टी ओची एक समिती यावर निष्पक्षपातीपणे निर्णय देते. यामुळे दोन देशांमधील छोटे व्यापारी वाद मोठ्या व्यापार युद्धात म्हणजे ट्रेड वॉरमध्ये बदलण्यापासून रोखले जातात.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे डब्ल्यूटीओ एक प्रकारे आंतरराष्ट्रीय व्यापारातील पंच किंवा अंपायर म्हणून काम करतंय?
तसंच म्हणायला हरकत नाही.
नाईन्टीन नाईन्टी फाय हे वर्ष लक्षात ठेवण्याची युक्ती आहे. व्यापार म्हणजे ट्रेड करायचं तर नऊ ते पाच ड्युटी करावी लागते, म्हणून नाईन्टीन नाईन्टी फाय.
आणि मुख्यालय?
मुख्यालयाची ट्रिक तर एकदम चपखल बसते. जर का व्यापार चांगला चालला तरच शरीरात जान राहते, जिनेवा.
आणि व्यापारासोबतच आरोग्यालाही तितकंच महत्त्व आहे. जिनेवामधील दुसरी महत्त्वाची संस्था म्हणजे जागतिक आरोग्य संघटना, डब्ल्यू एच ओ.
हो, स्थापना सात एप्रिल नाईन्टीन फोर्टी एट.
आपण हा दिवस जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा करतो.
कोविड एकोणीसच्या काळात तर या संस्थेचं नाव सतत कानावर येत होतं, पण त्यांच्या कार्यावर बरीच टीकाही झाली होती.
हो, झाली होती. डब्ल्यू एच ओचं मुख्य काम जागतिक आरोग्य धोक्यांवर नजर ठेवणे, देशांना मार्गदर्शन करणे आणि पोलिओ निर्मूलनासारख्या मोहिमा राबवणे हे आहे.
हम्म.
कोविडच्या काळात त्यांनी माहिती प्रसारित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, पण त्याचवेळी त्यांच्यावर चीनच्या दबावाखाली काम केल्याचे आणि सुरुवातीला धोक्याची तीव्रता कमी लेखल्याचे आरोपही झाले.
यावरून दिसून येतं की या संस्थांनाही जागतिक राजकारणापासून अलिप्त राहणं किती कठीण असतं.
खूप कठीण असतं.
हे खरंय.
तर आत्तापर्यंत आपण जागतिक स्तरावर काम करणाऱ्या संस्था पाहिल्या, पण हळूहळू जग बदलत होतं. शीतयुद्धाने जगाची विभागणी केली आणि त्यातून काही लष्करी आघाड्या जन्माला आल्या.
हो.
यातलं सर्वात मोठं नाव म्हणजे नाटो, नाटो.
बरोबर. एकोणीसशे एकोणपन्नास साली सोव्हिएत युनियनच्या वाढत्या प्रभावाला रोखण्यासाठी अमेरिका आणि पश्चिम युरोपीय देशांनी मिळून ही लष्करी संघटना स्थापन केली, नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, आणि हिचं मुख्यालय आहे ब्रुसेल्स, बेल्जियम येथे.
हो, आणि अ, या संघटनेचा आत्मा आहे तिच्या कलम पाचमध्ये.
एकावर हल्ला म्हणजे सर्वांवर हल्ला.
खूप खूपच शक्तिशाली कलम आहे.
याचा वापर कधी झालाय का?
हो, इतिहासात एकदाच. अमेरिकेवर झालेल्या नाईन इलेव्हनच्या दहशतवादी हल्ल्यानंतर नाटोच्या सर्व सदस्य देशांनी एकत्र येऊन अमेरिकेला पाठिंबा दिला.
अच्छा.
हे कलमच नाटोला जगातील सर्वात शक्तिशाली लष्करी संघटना बनवतं. नुकतंच स्वीडन तिचा बत्तीसवा सदस्य बनला, जे रशिया युक्रेन युद्धानंतर बदललेल्या जागतिक समीकरणांचं प्रतीक आहे.
आणि ब्रुसेल्समध्येच युरोपियन युनियन म्हणजे ईयूचंही मुख्यालय, हे मोठं विलक्षण आहे.
हो, आणि हे योगायोग नाही. नाटो लष्करी सुरक्षेची हमी देते, तर ईयू त्याच प्रदेशात आर्थिक आणि राजकीय एकात्मतेचं प्रतीक आहे.
हम्म.
ज्या युरोपमध्ये शतकानुशतके देश एकमेकांशी लढत होते, तिथे आज एकच चलन युरो, एकच बाजारपेठ आणि नागरिकांसाठी सीमारहित प्रवासाची सोय आहे. ही एक अभूतपूर्व गोष्ट आहे.
अर्थात ब्रेक्झिट म्हणजे ब्रिटनचं बाहेर पडणं हे या प्रकल्पासमोरचं एक मोठं आव्हान ठरलंय.
नक्कीच.
आता युरोप आणि अमेरिकेच्या या गटांकडून आपण आशियाकडे वळूया. इथेही प्रादेशिक सहकार्याचे अनेक प्रयत्न झाले. उदाहरणार्थ ASEAN.
Association of South East Asian Nations एकोणीसशे सदुसष्टमध्ये स्थापना झाली.
ओके.
शीतयुद्धाच्या काळात या प्रदेशात कम्युनिझमचा प्रसार रोखणे आणि सदस्य देशांमध्ये आर्थिक सहकार्य वाढवणे हा याचा उद्देश होता. आशियानची एक खास गोष्ट आहे.
कोणती?
त्यांची आशियान वे नावाची कार्यपद्धती, ज्यात ते मतभेद असले तरी चर्चेतून आणि एकमताने निर्णय घेण्यावर भर देतात.
आणि भारत याचा सदस्य नाही, पण एक डायलॉग पार्टनर आहे. याचा भारतासाठी काय अर्थ आहे?
याचा खूप मोठा सामरिक अर्थ आहे. भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा हा एक महत्त्वाचा स्तंभ आहे.
हम्म.
या भागीदारीमुळे भारताला आग्नेय आशियातील देशांशी आर्थिक आणि सामरिक संबंध दृढ करण्याची संधी मिळते, जे चीनच्या वाढत्या प्रभावाला संतुलित करण्यासाठी आवश्यक आहे.
याउलट दक्षिण आशियात सार्कची स्थापना झाली. सार्क पण ती तितकी यशस्वी का झाली नाही?
सार्कची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाली.
पण भारत पाकिस्तान यांच्यातील सततच्या तणावामुळे तिचं काम नेहमीच रखडलं.
अच्छा.
कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी सर्व आठ सदस्यांची एकमताने मंजुरी लागते आणि पाकिस्तान अनेकदा भारताच्या प्रस्तावांना विरोध करतो. यामुळे सार्क एक प्रकारे निष्क्रिय झाली आहे.
आणि म्हणूनच आता बिमस्टेक जास्त चर्चेत आहे, बरोबर?
अगदी बरोबर. BIMSTEC, Bay of Bengal Initiative for Multi Sectoral Technical and Economic Cooperation.
बापरे, हे खूप मोठं नाव आहे.
हो, पण ह्यात बंगालच्या उपसागराच्या आसपासचे सात देश आहेत आणि महत्वाचं म्हणजे यात पाकिस्तान नाही.
हो, हा मुख्य मुद्दा आहे.
त्यामुळे भारत पाक वादाचा यावर परिणाम होत नाही आणि सहकार्य करणं सोपं जातं. भारतासाठी सार्कला एक पर्याय म्हणून आणि आपल्या शेजारील देशांशी संबंध दृढ करण्यासाठी बिमस्टेक एक महत्वाचं व्यासपीठ बनलं आहे.
हे तर झालं प्रादेशिक राजकारण. पण आता आपण पुन्हा जागतिक स्तरावर येऊया, जिथे सत्तेची दोन वेगवेगळी केंद्र स्पष्टपणे दिसतात.
हम्म.
एकीकडे आहे जी सेव्हन आणि दुसरीकडे आहे ब्रिक्स.
ही तुलना खूपच रंजक आहे. जी सेव्हन म्हणजे जगातील सात सर्वात श्रीमंत, विकसित आणि औद्योगिक देशांचा गट.
America, Canada, Britain.
France, Germany, Italy आणि जपान. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून हा गट जागतिक आर्थिक धोरणांना दिशा देत आला आहे. बऱ्याच काळासाठी जागतिक नियम हेच देश ठरवायचे.
सदस्य लक्षात ठेवण्यासाठी एक प्रसिद्ध ट्रिक आहे, ज्यूस विथ जी एफ.
बरोबर.
J Japan, U U S A, I Italy, C Canada, E England, G Germany, F France.
पण गेल्या दोन दशकात चित्र बदललंय.
कसं?
ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका यांसारख्या उदयोन्मुख अर्थव्यवस्थांनी एकत्र येऊन दोन हजार नऊ मध्ये ब्रिक्स गटाची स्थापना केली.
आणि हा गट जी सेव्हनच्या पाश्चात्य वर्चस्वाला थेट आव्हान म्हणून पाहिला जातो.
हो, तसंच पाहिलं जातं.
हे आव्हान केवळ नावापुरतं आहे की त्यांनी प्रत्यक्षात काही पावलं उचलली आहेत?
नाही, त्यांनी खूप मोठी आणि ठोस पावलं उचलली आहेत. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे त्यांनी स्थापन केलेली new development bank, N D B.
अच्छा.
ही बँक थेट जागतिक बँक आणि I am एफला पर्याय म्हणून उभी राहत आहे.
म्हणजे?
म्हणजे विकसनशील देशांना आता कर्ज घेण्यासाठी केवळ वॉशिंग्टनकडे पाहण्याची गरज नाही. त्यांच्याकडे ब्रिक्सचा एक पर्याय उपलब्ध आहे.
आणि नुकतंच यात नवीन देशही सामील झालेत.
हो, इराण, इजिप्त, इथिओपिया आणि युएई सारखे देशही यात सामील झाले आहेत, ज्यामुळे या गटाचं राजकीय वजन आणखी वाढलं आहे.
म्हणजे एका बाजूला जुनी व्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला तिला आव्हान देणारी नवीन व्यवस्था.
बरोबर.
आणि या सगळ्याच्या पलीकडे एक असा गट आहे जो कोणत्याच एका बाजूला नाही, पण ज्याच्या निर्णयाने संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था हलू शकते.
OPEC.
OPEC, Organization of the Petroleum Exporting Countries.
हो. एकोणीसशे साठमध्ये स्थापना. ही पेट्रोल निर्यात करणाऱ्या देशांची संघटना आहे.
हम्म.
ही देश मिळून ठरवतात की जगात किती पेट्रोल उत्पादन करायचं.
जर त्यांनी उत्पादन कमी केलं तर पेट्रोलचे भाव वाढतात आणि संपूर्ण जगावर महागाईचं संकट येतं.
एकोणीसशे त्र्याहत्तरच्या तेल संकटानंतर जगाला यांची ताकद समजली होती.
अगदी. खऱ्या अर्थाने तेव्हाच समजली.
गंमत म्हणजे याचं मुख्यालय व्हिएन्ना, ऑस्ट्रिया येथे आहे आणि ऑस्ट्रिया स्वतः ओपेकचा सदस्य नाही.
नाही.
वर्षाची ट्रिक आहे, गाडीचा स्पीड साठच्या वर गेला की पेट्रोल म्हणजे ओपेक जास्त लागते.
आणि मुख्यालयाची.
पेट्रोल संपल्यावर गाडी विना कामाची होते. विना म्हणजे व्हिएन्ना.
या ट्रिक्स मजेशीर आहेत, पण त्या ओपेकच्या जागतिक अर्थव्यवस्थेवरील पकडीला अधोरेखित करतात.
हो ना. तर आज आपण दुसऱ्या महायुद्धानंतरच्या ब्रेटन वुड्स संस्थांपासून ते जी सेव्हन विरुद्ध ब्रिक्सच्या आजच्या संघर्षापर्यंतचा एक मोठा पट पाहिला.
हं.
या सगळ्या संस्था, त्यांचे उद्देश आणि त्यांच्यातील स्पर्धा पाहिल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की जग खूप गुंतागुंतीचं आहे.
आणि या संस्था म्हणजे केवळ इमारती किंवा नावांचे फलक नाहीयेत.
नाही.
त्या जागतिक सत्ता संघर्षाचं मैदान आहेत. त्यांची रचना आणि कार्य समजून घेणे म्हणजे आजच्या जगाला समजून घेण्यासारखे आहे.
बरोबर.
आपण पाहिलं की कशाप्रकारे गरजेनुसार नवीन संस्था जन्माला येतात आणि जुन्या संस्था अप्रासंगिक ठरतात, जसं सार्कच्या बाबतीत झालं.
आणि हाच विचार मला पुढच्या प्रश्नाकडे घेऊन जातो. या सगळ्या संस्था भूतकाळ आणि वर्तमानातील समस्यांसाठी तयार झाल्या आहेत, पण भविष्याचं काय?
हाच आजच्या चर्चेचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे.
बरोबर.
भविष्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या म्हणजे ए आयच्या नैतिक वापरावर नियम बनवण्यासाठी, सायबर हल्ल्यांपासून देशांना वाचवण्यासाठी किंवा हवामान बदलामुळे विस्थापित होणाऱ्या कोट्यवधी लोकांच्या प्रश्नावर काम करण्यासाठी कोणत्या नवीन आंतरराष्ट्रीय संस्थांची गरज भासेल?
आणि सध्याच्या संस्था स्वतःला या नवीन आव्हानांसाठी कशा बदलतील?
अगदी, कारण जग थांबत नाही आणि जागतिक.